नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे मी रवा बेसनचे लाडू केलेले आहेत. खूप छान, खूप टेस्टी होतात, खूप झटपट होतात. चला तर तुम्हाला याची रेसिपी सांगते. मी एक ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटीला थोडंसं कमी आहे तूप. आता याच्यामध्येच हे बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याला इतकं भाजायचं आहे की ते बेसन पीठ नंतर नंतर तूप सोडायला लागतं, तोपर्यंत ते भाजायचं आहे. आता मी थोडंसं अर्ध तूप ते कढईमध्ये टाकलेलं होतं, त्याच्यामध्ये ते बेसन पीठ टाकलेलं होतं. आता हे उरलेलं जे तूप आहे ते थोडं थोडं टाकून त्याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे लाडू आणि लवकर पण होतात. हे बेसन पीठ हे प्रमाण रव्याचं आणि बेसन पिठाचं कमी जास्त करू शकता. हवं असेल तर बेसन पीठ पण जास्त घेऊ शकतो. मी दोन्ही पण सेम घेतलेलं आहे. आता हे चांगलं भाजायचं आहे. सतत त्याला हलवत राहायचं आहे, नाही तर ते खाली चिटकण्याची शक्यता आहे. आता हे थोडंसंच तूप राहिलेलं आहे, ते मी सगळं टाकून देते. हे बघा, आता तूप सोडायला सुरुवात केलेलं आहे बेसन पिठाने. स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला तूप सुटत आहे आणि खमंग वास पण सुटलेला आहे. छान भाजलेला आहे बेसन पीठ. हे बघा, तूप सगळं वापरलेलं आहे मी वाटीतलं. आता हे चांगलं भाजलेलं आहे. मी हे बाजूला काढून याच कढईमध्ये रवा भाजून घेणार आहे. हे बघा, मस्त भाजलेलं आहे, ते चांगलं तूप पण सुटलेलं आहे. आता हे बाजूला काढते, याच्यामध्ये रवा भाजून घेते. रवा एक ग्लासच घेतलेला आहे, त्याच ग्लासाने मी मोजलेला आहे. आता अर्ध्याला पण कमी तूप वापरलेलं आहे मी. आता ते सर्व तूप वापरूनच मी रवा भाजणार आहे पूर्ण.
खूप छान होतात हे लाडू, नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती असेच रेसिपीचे, कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ आणि घरगुती स्टिप आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी. आता अर्ध्या ग्लासपेक्षा थोडीशी जास्त मी साखर मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आता रवा पण भाजत आलेला आहे, त्याचा पण खमंग वास सुटलेला आहे. हे झालेले आहे. आता हे 4-5 विलायची मी ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत आणि ते याच्यात टाकलेले आहेत. आता हे जे बेसन पीठ भाजलेलं आहे त्याच्यातच हे टाकायचं आहे रवा पण. हा बारीक रवा आहे आणि याला आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. चमच्याने व्यवस्थित मिक्स, हे गरम आहे तोपर्यंत चमच्याने करून घ्यायचं. थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताने करून घ्यायचं. आता याच्यात साखर पण टाकायची आहे. बघा ही साखर ही थोडीशी ठेवलेली आहे, मी सगळी नाही टाकलेली. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, आम्हाला असेच आवडतात म्हणून मी असेच केलेले आहेत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे चांगलं मिक्स झालेलं आहे, आता बघू शकता तुम्ही. आता मी याचे लाडू करून घेते. हे बघा मस्त झालेले आहेत लाडू. आता असे छोटे छोटे लहान मोठे कुठल्याही साईजचे आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. हे मी लाडू बघा बनवलेला आहे. आता मी सगळे लाडू बनवून घेते. हे सगळे लाडू झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत बघा, खूप छान झाले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.